Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मला गावाला नेलंच का नाही असं म्हणत मुलाने टोकाचे पाऊल उचलत संपवली आपली जीवनयात्रा. सातपूर औद्योगिक परिसरातील सा प्रबुद्धनगर येथे राहणारा अनिकेत अर्जुन पाईकराव या लहानग्या मुलाने छ घराच्या छताला ओढणीच्या साह्याने दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत अनिकेत याच्या आई वडील अर्जुन पाईकराव हे औरंगाबाद येथे गावाकडे निघाले तेव्हा त्यांचा मुलगा अनिकेत हा मलाही तुमच्यासोबत गावाला यायचं आहे असा हट्ट करत होता. परंतु त्याच्या आई वडिलांनी अनिकेत व त्याचा मोठा भाऊ यांना घरीच ठेवून गावाकडे निघून गेले. अनिकेतला मला गावाला नेलंच का नाही याचा प्रचंड राग मनात आल्यानंतर दरम्यान अनिकेत याचा मोठा भाऊ सकाळी शाळेत गेल्यानंतर सकाळी नऊ वाजेच्या सुमारास अनिकेत याने आपल्या राहत्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अनिकेत हा प्रबुद्धनगरमधील मनपा शाळेत शिकत होता. दुपारच्या सुट्टीत अनिकेतचा मोठा भाऊ शाळेतून घरी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. लहानग्या अनिकेत या मुलाने गळफास घेतल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेबाबत पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश पागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.